निवडणूक दोन हजार पंचवीस वचननामाच्या प्रसिद्धीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व प्रमुख आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, आपल्या मार्फत देगलूरमधल्या सर्व बहादर मतदारांच्या कानापर्यंत आपल्याच्या माध्यमातून ही मॅसेज आपल्याकडून जाणार आहे. म्हणून मी प्रथमतः तुमचं सर्वांचं अभिनंदन करतोय आणि या ठिकाणी सर्व <clears throat> आपल्या या प्रचारांच्या रणधुमाळीमधले सगळे आपले पिलर जे आहेत या सगळ्यांचं, ग्रामीण शहरींचं कुठला भेद न करता हे किल्ला आपणाला लढवण्यासाठी उपस्थित असले सर्व माझ्या बहादर भावांनो, या ठिकाणी मी दोन मुद्द्यावर बोलणार आहे. बाकी सगळ्या या कृतीच्या संदर्भात बोलणं झालेलं आहे की आज खऱ्या अर्थानं अलीकडच्या दहा वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक जात लोकांना अस्मिता वाटायला लागलेली, पण जे सभागृहामध्ये आमचे प्रतिनिधी नव्हते मागच्या वेळेस, पण मातंग समाजांची उपेक्षित असलेला घटक यांना न्याय मिळाला पाहिजे. जो स्मशानभूमी अंतिम ज्या ठिकाणी त्यांना चिर शांती दिल्या जाते आहे तेच सातबाऱ्यावर नोंद नव्हती. पण मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णांचं मी अभिनंदन करतोय. समाजाची मागणी असो की नसो त्यांनी ती मागणी लावून धरली आणि सातबाऱ्यावर आणलेली. आणि विशेष करून मोठ्या प्रमाणामध्ये साठेनगरमध्ये मातंग समाज आहे, त्या ठिकाणी आठ गुंठे जागा सभागृहांच्यासाठी ती जागा मिळवून दिलेली आहे. आणि आता खऱ्या अर्थानं जे केंद्रात आणि राज्यांमध्ये सरकार आहे, जी अण्णाभाऊंचं जन्मशताब्दी वर्ष साजरा केलं जात होतं, तिथे भारतरत्न ही पदवी दिलेलं नाहीच, परंतु देगलूरच्या शहरांमध्ये ज्या अण्णाभाऊंनी श्रमिकांचे गोरगरिबांचे प्रश्न जगांच्या पाठीवर मांडलेले आहेत आणि त्यांचा पुतळा हे येणाऱ्या पिढींना मार्गदर्शक व्हावं म्हणून स्वतः दिशी उभा टाकून त्यांनी भव्य दिव्य साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा त्यांनी इथे निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवराय इथे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तिकडे बंजारा समाजांचे गुरु त्यांचं त्या चौकांमध्ये, आणि ही दूरदृष्टी ठेवून ज्या ज्या समाजांची अस्मिता आहे ती अस्मिता समाजाची तर आहेच, परंतु हे राष्ट्रांना घडवणाऱ्या महापुरुष आहेत आणि त्यांचे विचाराचे पाईक म्हणून आदरणीय अण्णांनी हे काम तालुक्यांमध्ये शहरांमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं मातंग समाजासवे बहुजन बांधवांना मी आव्हान करतो आहे की एखाद्या माणसाने जी कृती करते आहे त्यांची कृतज्ञता व्यक्त करत असताना आपण त्यांचं फक्त पंजा या निशाणी पुढचं बटन दाबून आमचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणण्याचं आपण त्यांना या ठिकाणी प्रामाणिकपणाने मतदान करून त्यांची कृतज्ञता आपण व्यक्त करूया, एवढंच मी आव्हान या ठिकाणी करतोय. सर्व टीम आता आपल्याकडे तीन चार दिवसच आपल्याकडे महत्वाचे आहेत. या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. रात्री बारा वाजता फोन लावा, जनतेच्या कामासाठी ही सत्तावीसशे सत्तावीस उभा केलेले कार्यकर्ते आपल्या मदतीला येणार आहेत. आणि ज्यांच्याकडे तुम्हाला पूर्व इतिहास आहे, काम घेऊन गेलं तर ते खाली सुद्धा आलेली नाही आहेत. आणि अशी माणसं जर ह्या प्रक्रियेत गेले तर लोकांची पुन्हा एकदा भरमनिराशा होईल. आणि म्हणून आता आपल्या हातांमधली संधी आहे, ते न दवडता आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळांमध्ये तीन तारखेला शे देगलूर शहरावर सगळ्या आपल्या मतमोजणी मी सांगतोय, दोन तारखेला मतदान आहे, तीन तारीख मी आठ मास पुढे का म्हणलोय की आपल्या सगळ्यांच्या हातानं देगलूर शहरांवरती आपल्याला गुलाल उधळायचा आहे. आणि ही वचननामा, ही वचनपूर्ती आपल्याला पाच वर्षाच्या काळांमध्ये करायचं आहे. आणि आणि आधी केलं, नंतर आज आपल्याला या पुस्तकाच्या रूपानं आपल्याला सांगत आहेत. आणि खऱ्या अर्थानं अशा कार्यक्षम नेतृत्वाला बळकटी देणं तुमचं माझं कर्तव्य आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतोय. आदरणीय खासदार साहेब.